मोबाईल हे आजकाल लेकरांसाठी मोठं दुखणं झालेलं आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये जणू काही मोबाईलनं विष कालवलेलं आहे. त्यांची नुकसानं होत आहेत. बरीचशी मुलं मोबाईलसाठी आत्महत्या करत आहेत. तर अशी ही एकमेकांवर प्रेम करणारी आणि सगळ्या भोवतालावर प्रेम करणारी ही जोडी आहे. ते सगळ्यांवरच प्रेम करतात. ते एकमेकांवर तर प्रेम करतातच करतात, पण सगळ्यांवर प्रेम करतात. कुटुंबावर प्रेम करतात, दूर दूरच्या नातेवाईकांवर प्रेम करतात, तुमच्या लेकरांवर प्रेम करतात. तुम्ही जितकं करणार नाही तितकं तुमच्या लेकरांवर ते प्रेम करतात, हे मी पाहिलेलं आहे. पण एक लक्षात ठेवा की तुमची लेकरं इथं आली म्हणजे तुम्ही बिनगोर झालात असं समजू नका. ठीक आहे, इथं आहे तोपर्यंत तुम्ही बिनगोर राहा, त्यांच्यावर विश्वास ठेवा. पण ही लेकरं जेव्हा सुट्ट्यांच्या काळात तुमच्या जवळ असतात तेव्हा मात्र तुम्ही बिनगोर राहायचं नाही. तुम्ही सुद्धा त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. माझे आई वडील निरक्षर होते, पण त्यांचं माझ्या शिक्षणाकडे लक्ष होतं. माझे वडील निरक्षर होते, पण तालुक्याच्या ठिकाणी आम्ही जेव्हा शिकायला गेलो तेव्हा बाजाराला आले, आठवडी बाजाराला, की येऊन आमच्या शिक्षकांना भेटायचे, आमच्या प्रगतीविषयी विचारायचे आणि आम्हाला डिस्टर्ब न करता शिक्षकांना फक्त विचारायचे की माझा मुलगा कुठल्या वर्गात बसलेला आहे, आणि खिडकीतून फक्त त्याच्याकडे पाहायचे डोळे भरून आणि वापस जायचे. आम्हाला माहीतही नसायचं की आपला बाप खिडकीतून आपल्याला डोळे भरून पाहून गेलेला आहे, आपल्या शिक्षकांना आपली प्रगती विचारून गेलेला आहे, मुलं शिकतात का नाही चांगली याची चौकशी करून गेलेला आहे. तर आपण निरक्षर असलो तरी लेकरांच्या वर असे चौकस नजर ठेवली पाहिजे. इथं असल्यावर ते मोबाईल खेळत नाहीत. खरंच मोबाईल हे आजकाल लेकरांसाठी मोठं दुखणं झालेलं आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये जणू काही मोबाईलनं विष कालवलेलं आहे. त्यांची नुकसानं होत आहेत. बरीचशी मुलं मोबाईलसाठी आत्महत्या करत आहेत. तर इथं आल्यानंतर त्यांना मोबाईल ढुंकूनही पाहायला मिळत नाही. मोबाईल शिवाय राहायची त्यांना सवय लागते. ही सगळ्यात मोठी गोष्ट, सगळ्यात मोठा फायदा तुमची मुलं वसतिगृहात राहतात हा आहे. तुम्ही कितीही त्यांना आवरण्याचा प्रयत्न केला, मोबाईल पासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला तरी ती ऐकत नाहीत. ती रडतात, धिंगाणा करतात, आदळआपट करतात आणि मोबाईल मागतात. हे तुम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळं अशा पद्धतीनं काही दिवस दूर राहतात, पण जेव्हा जवळ राहतात तेव्हा सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं तुम्ही समजून सांगितलं पाहिजे की कायम वाईट गोष्टीपासून दूर राहा. मोबाईल वाईट गोष्ट नाहीये, पण त्यांच्या वयात ती वाईट आहे आणि तुमच्या वयात सुद्धा ती वाईट नाहीये. आपण तरी किती त्याचा चांगला उपयोग करतो? खूप कमी चांगला उपयोग करतो. आपण मोबाईलचा वाईट उपयोग जास्त करतो. आपण आपणाला रोखू शकत नाही. त्या लेकरांना बिचाऱ्यांना काय म्हणायचे?
मोबाईलचा किती चांगला उपयोग करता येतो, मोबाईल किती चांगली गोष्ट आहे ते मी सांगू शकतो. लॉकडाऊन सुरू होईपर्यंत मी मोबाईल घेतलेला नव्हता. एवढा महाराष्ट्रातला प्रसिद्ध कवी होतो, रोज दोन दोन कार्यक्रम असायचे, पण तरीही मी मोबाईल घेतलेला नव्हता, मोबाईल वापरत नव्हतो. का? तर आपल्या लेखन वाचनावर त्याचा परिणाम होईल म्हणून. पण लॉकडाऊनच्या काळात ऑनलाईन टीचिंगसाठी युजीसीनं आम्हाला मोबाईल घेणं कंपल्सरी केलं, तेव्हा आम्ही मोबाईल घेतला. पण त्या मोबाईलचा परिणाम आपल्या लेखन वाचनावर कसा होणार नाही, किंबहुना लेखन वाचनासाठी त्याचा जास्तीत जास्त चांगला परिणाम कसा करून घेता येईल याचा विचार करून मी मोबाईल वापरला. मी मोबाईल कधीही सोबत ठेवत नाही. माझा मोबाईल माझ्या सोबत नसतो. गावात बाजारात गेलं तर मोबाईल खिशात नसतो. मोबाईल कधीही खिशात ठेवू नये. मोबाईल कधीही घरी ठेवला पाहिजे. फार आवश्यक कुणाचा निरोप येणार असेल तरच मोबाईल सोबत ठेवा. मोबाईल सोबत ठेवला की बसल तिथं माणूस काढून नको त्या गोष्टी पाहत बसते, त्यामुळे शक्यतो सोबतच ठेवायचा नाही, त्याचा लाड करायचा नाही. आपण कोणाला खिशात ठेवतो? कोणालाच खिशात ठेवत नाही. इतका लाड त्या मोबाईलचा आपण करतो, पैशाबरोबर त्याला खिशात ठेवतो आणि तो मात्र सतत आपल्याला वाईट आपल्यावर परिणाम करत राहतो, कारण त्याचा विचार आपण करत नाही. मी मोबाईल घेतला आणि ऑनलाईन टीचिंग सुरू केलं गुंजरगे सर. त्या काळामध्ये सगळ्या शिक्षकांना प्रश्न होता की ऑनलाईन टीचिंग कसं करायचं, समोर कोणीच दिसत नाही, त्यांना शिकवायचं कसं. पण माझी मुलं त्यातली तज्ञ होती. मला त्यांनी सांगितलं, त्यांनी सेटिंग करून दिलं सगळं, खुर्ची टाकली, पाठीमागं ज्ञानेश्वर तुकारामाच्या मोठ्या मोठ्या मूर्ती ठेवल्या, पुस्तकाचे ढीग ठेवले, समोर खुर्ची ठेवली, त्याच्या समोर मोबाईल लावून ठेवला असा स्टँडवर, आणि मला सांगितलं, पप्पा तुम्ही या खुर्चीत बसा आणि या मोबाईलकडे पाहून शिकवा. म्हटलं हे समोर कुणीच नाही. सगळ्यांना त्या काळात प्रश्न पडला होता. पोरांना कॉलेजमध्ये गेल्यावर आम्ही चर्चा करायचो, कसं चाललंय ऑनलाईन टीचिंग, तर ते म्हणायचे सर समोर कोणीच दिसत नाही, पाहायचं कशाकडं. मग कुणी छताकडे पाहून शिकवायचे, कुणी भिंतीकडे पाहून शिकवायचे, कारण समोर पोरं दिसत नाहीत ना. पण मला माझ्या मुलांनी मोबाईलचा एक विशिष्ट पॉइंट दाखवला, कॅमेरा दाखवला आणि सांगितलं की पप्पा ह्याच्याकडे पाहून बोला. म्हटलं ह्याच्याकडे पाहून बोलल्यानं काय होईल? ते म्हणाले समोर तुमची जे विद्यार्थी पाहत आहेत त्यांना त्यांच्या डोळ्यात डोळे घालून तुम्ही बोलत आहात असा त्याचा अर्थ होतो, किंवा असं ते दिसतं समोरच्या माणसाला.
तास संपल्याच्या नंतर मला वाटलं कुणी आपल्या तासाला उपस्थित होतं का नाही माहित नाही. मी ज्या माझ्या विषयाचा तास घेतला त्या विषयाला माझ्या कॉलेजमध्ये पंधरा मुलं होती, पंधरा. मला वाटलं एखादा तरी मुलगा उपस्थित होता का नाही, प्रश्नच होता ना, कारण काय माहित नाही. तास झाल्याच्या नंतर माझ्या मुलांनी मला सांगितलं की पप्पा तुमच्या तासाला पाचशे मुलं उपस्थित होते. म्हटलं पाचशे मुलं कसं काय उपस्थित होते, माझी पंधराच मुलं आहेत. तर तो म्हणाला माहित नाही, पण तुमच्या तासाला पाचशे मुलं उपस्थित होती. आणि ते म्हणाले आता तुम्ही जरी शिकवत असलात तरी तुमच्या वर्गात बसून शिकवत नाहीये, समाज माध्यमावर शिकवत आहात, त्याच्यामुळे समाज माध्यमावर तुमचा हा तास कुणीही करू शकतो. तर आज तुमच्या तासाला पाचशे माणसं बसलेली होती. त्या दिवशी माहीत झालं समाज माध्यमावर सगळ्यांना की इंद्रजित भालेराव इथं तास घेत आहेत. दुसऱ्या दिवशी पाच हजार माणसं माझ्या तासाला बसलेली होती. पाच हजार माणसं. अशी वाढत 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 आमच्या अभ्यासक्रमात वामनदादा कर्डक यांची माणसा इथे मी तुझे गीत गावे ही कविता होती. ती कविता ज्या दिवशी मी शिकवली गुंजरगे सर, त्या दिवशी पावणे तीन लाख पावणे तीन लाख विद्यार्थी माझ्या तासाला उपस्थित होते. इतका त्या मोबाईलचा तुम्हाला फायदा करून घेता येतो. आता मोबाईलचा तास शिकवल्याच्या नंतर त्या मोबाईलचं काय करायचं, तर मी म्हटलं मला कबीर पाहिजे, कबीर मोबाईलमध्ये. माझ्या मुलांनी मला कबीर काढून दिला आणि कबीराच्या जगभरच्या अभ्यासकांची व्याख्यानं त्याच्यामध्ये होती. ती मी सतत पहिल्या लॉकडाऊन मध्ये तीन महिने पाहिली. त्याच्यानंतर सगळा कबीर मिळवला आणि त्याच्यावर आधारित कबीर संत सुधारक आणि कवी नावाचं पुस्तक लिहिलं, जे आता मराठीमध्ये कबीरावरचं सगळ्यात चांगलं पुस्तक म्हणून गाजत आहे. तर असा चांगला उपयोग करून घेतला तर ती गोष्ट चांगली आहे. पण माय बापालाच कळत नाही की त्या मोबाईलचा चांगला उपयोग करून कसा घ्यावा, तर त्या बिचाऱ्या लेकरांना काय कळणार आहे. गुंजरगे सरांनी तो विषय काढला म्हणून तो विषय घेऊन बोललो. खरं तर त्या विषयावर एवढं सविस्तर बोलण्याची गरज नाही, पण पोरांपेक्षा तुम्हा पालकांना हे लक्षात ठेवण्याची गरज आहे की या मोबाईलचा पासून दूर कसं राहता येईल आणि जास्तीत जास्त चांगला उपयोग कसा करता येईल. जेव्हा तो आपल्या जवळ असेल तेव्हा जास्तीत जास्त चांगला उपयोग कसा करता येईल आणि जेव्हा त्याला जास्तीत जास्त दूर कसं ठेवता येईल.